नमस्कार, आपण वीस इंग्रजी विरूध्दार्थी शब्द मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. अबोव वर, बिलो खाली, हेवी जड, लाईट हलका, प्राऊड गर्विष्ठ, हंबल नम्र, डेबिट खर्च, क्रेडिट जमा, एनिमी शत्रू, फ्रेंड मित्र, फॅट लठ्ठ, थिन बारीक, टॉल उंच, शॉर्ट ठेंगणा, स्वीट गोड, बिटर कडू, प्रॉफिट फायदा, लॉस नुकसान, फुल भरलेला, एम्प्टी रिकामा, डार्क गडद, लाईट हलका, फ्रेश ताजा, स्टेल शिळा, क्लीन स्वच्छ, डर्टी घाणेरडा, हॅप्पी आनंदी, अनहॅप्पी दुःखी, वाईड रुंद, नॅरो अरुंद, नाव आत्ता, then नंतर, वाईल्ड रानटी, टेम पाळीव, चीप स्वस्त, डिअर महाग, ट्रू बरोबर, फॉल्स चूक, ओरल तोंडी, रिटन लेखी.